तर का म्हणते भंडारा की पब्लिक, बोले तो तपलिक. तर भावांनो, आज आपला भाऊ आला आहे. भाऊ म्हणजे आम्ही पहिली ते सातवीपर्यंत एकाच बेंचवर बसलो, सोबतच शिकलो, एकच गणवेश घाललो. एकच गणवेश म्हणजे शाळेचा सारखाच गणवेश. तर आज म्हणजे भाऊ आलाय आपल्या गावी काही कारणास्तव. तो नागपूरला राहते ना, आम्ही गावीच राहतो. तर भाऊचा म्हणणं झाला का आपण कुठेतरी जाऊ फिरायला. तर आमचा डिसिजन झाला का आता आपण आज जाऊ आंबोरा ब्रिज, तिकडे जाऊ फिरू बढिया. तर दाखवू आपण तुम्हाला पूर्ण व्लॉग, बने रहे व्लॉग के एंड तक. तर अड्ड्यामध्ये आल्यानंतर भावांना आम्ही थांबला राकेश भाईसाठी एक चष्मा घ्यायसाठी. राकेश भाईचा घेऊन झाला चष्मा आणि बघा हवाला चष्मा घेतलाय आपण. फायनली भावांनो आम्ही पोचलो आंबोरा येथे आणि आपली गाडी लावलो पार्किंगमध्ये. आता पहिले आपण जाऊ मंदिराकडे, मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेऊ आणि मग जाऊ ब्रिजवर. तर भावांनो आता आम्ही चढत आहोत वर मंदिराकडे, पाहू शकता तुम्ही. जाऊ बढिया वर, दर्शन वगैरे करून घेऊ. झाले भावांनो दर्शन वगैरे. आज म्हणजे आम्ही वेळेच्या आत पोहोचलो, कारण आम्ही गेलो तेव्हा पूजा चालू होती. आता आपण जाऊ ब्रिजकडे. तर भावांनो आता आम्ही निघलो मंदिराच्या बाहेर ना. आता म्हणजे इकडे चपला वगैरे काढून ठेवलो होतो, ते आम्ही घात घालत आहोत. आपले राकेशभाई शूज वापरत आहेत, आम्ही तर सँडलच वापरून आलो होतो. तर भावांनो आता आम्ही आलो ब्रिजवर ना. आता आपण जाऊ चढू वर. वर म्हणजे वरतून एक अलगच व्ह्यू दिसते. तर लिफ्टची सुविधा आहे वर चढासाठी, पण तिकीट एंट्री फी घेतात एका पर्सनची, किती घेतात का घेतात ते बघू आणि वर चढू. तर भावांनो आता आम्ही काढला तिकीट, प्रति व्यक्ती पन्नास रुपयात. आता लिफ्ट येईल ना, आपण जाऊ वर. तर भावांनो आता आम्ही आलो ब्रिजच्या वर आणि आता मी दाखवतो तुम्हाला व्ह्यू कसा दिसते तर वरतून. आणि हे इकडं आपले बंदी लोक बसले आहेत एकदम, त्याचं काम चालू आहे पण आमची सुट्टी आहे. तर भावांनो आता आम्ही उभे आहोत काचावर, ब्रिजवरती, म्हणजे त्या फ्लोअरवर काच आहे आणि त्या काचातून खालचा व्ह्यू दिसते. पहा खालतून गाड्या वगैरे जाते त्या सगळ्या इथून आपल्याला पाहता येते. ना आपण आहोत आता इथे वर.
आपला झाला आता बघून, तर आपण आता जाऊया खाली.
तर भावांनो, आता आपण उतरला खाली. तर आता आपण चालला रावणवाडी. फिरायचं तर एकच ठिकाण नाही, फिरायचं तर दोन किंवा तीन ठिकाण फिरायचं.
तर भावांनो, आता आम्ही पोचलो रावणवाडीमध्ये आणि तिकीट वगैरे काढून आम्ही सरळ आलो गार्डनमध्ये. बढिया बसल्यावर तिथे मस्त वाटत आहे, थंडगार एकदम. गार्डनमधून निघल्यावर आम्ही आलो भावांनो तलावाकडं. तलावाकडेही मस्त वाटत आहे. इकडेही बहुतसे लोक आहेत, फिरत आहेत. इकडं हे मिनी कारही आहेत, झुला वगैरे आहे, बोटिंगही आहे. आणि इकडं लहान मुलांचे खेळण्याचे आहेत दुकानं वगैरे. तर भावांनो, आता आपले पवन भाई बसणार आहेत ह्या व्हाईट वाल्या गाडीवर. हो बे समोर पाय. अरे भाई साहब. तर भावांनो, आपला पवन भाई गेला आता फोर व्हीलर चालवत, पण त्याला तेवढी खास काही जमली नाही. तो म्हणजे पाण्यातच टाकत होता, पण आपला तो गाईड भाई गेला त्याच्यासोबत, चालवत आहेत आता ते.
हो बे, उंडत घालते रे तो.
तर आता आपले राकेश भाई जात आहेत. This is pro rider one thousand.
अपना चिंगा भाई बोलते नहीं क्या?
अभी अभी भी भी.
क्या बनाना है वो?
तर निघत आहोत भावांनो आता आम्ही रावणवाडीवरून आणि आता आपण जाऊ सरळ लाखनीला आणि लाखनीवरून आपले भाऊ पवन भाऊ जातील सरळ नागपूरला. तर जाऊ पहिले आता आपण लाखनीला, तिथे म्हणजे काहीतरी खाऊ पिऊ बढिया, मग आपले पवन भाऊसोबत अलविदा घेऊ आपण. तर लाखनीमध्ये आल्यानंतर आम्ही आलो भावांनो हिंद बिर्याणी, म्हणजे बिर्याणी खायसाठी.
तर या भावांनो, मग बिर्याणी रेडायला.
तर झाली भावांनो आता बिर्याणी वगैरे खाऊन आता आपण भाईजानला सोडून देऊ बस स्टॉपवर, मग बस स्टॉपवरून डायरेक्ट भाईजान नागपूर. तर भावांनो, आता आपण आलो एस टी ऑफिस स्टॉप, लाखनीचा बस स्टॉप. ज्या ज्या लाग लवकर लागते ती.
तर फायनली भावांनो, आपला पवन भाई आता बसला नागपूरच्या बसमध्ये. तर आता आपण निघू गावाकडं. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर video ला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.